नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण तहसील कार्यालय या ठिकाणी आलो. आपणा सर्वांना ज्ञातच आहे की शिवशक्ती कोऑपरेटिव्ह बँक याची अ, निवडणूक लागलेली आहे. त्या संदर्भात अ, निवडणुकीचा रणधुमाळ चालू आहे एका ठिकाणी.
मी अमर थोरबोले.
तर शिवशक्ती बँकेच्या निवडणुकीचा रणधुमाळ एका ठिकाणी चालू आहे, सर्वांच्या गाठीभेटीचा प्रोग्राम चालू आहे. या संदर्भात या ठिकाणी अ, उपोषण चालू आहे. सर, काय काय विषय आहे सर?
नाही सर, अं, त्यांच्या अं, निवडणुकीचा आणि माझा काही संबंध नाही. माझं फ्रॉड बँक लोन प्रकरण होतं, त्याच्या संदर्भात मी बार्शी शहर police station, S P office वगैरे आंदोलन केली होती, आत्मदहन केलं होतं. त्याच्या अनुषंगाने मला काही न्याय मिळाला नाही. पण अं, इथला तपास ज्यावेळेस एस पी ऑफिसकडे वर्ग करण्यात आला माझ्या स्वतःचा फ्रॉड लोनचा पंचवीस लाख रुपयाच्या, त्यावेळेस असं सांगण्यात आलं की हा आर्थिक अं, गुन्हे अन्वेषण विभागाकडे तपास गेलेला आहे. पण सर, बार्शी शहर पोलीस स्टेशन यांचे अहवाल आहेत आणि ऑडिटर रिपोर्ट सहकार खात्याचा, की त्यांचे अहवाल आहेत की बँक प्रशासनावरती शंभर टक्के कारवाई व्हावी.
सर, विषय थोडासा अ, प्रेक्षकांना सांगा की काय विषय होता थोडासा.
विषय, मी पाच लाखाचं लोन केलं होतं, त्यांनी मला पंचवीस लाखाचं लोन काढलं आणि पैसे पण काढून घेतले.
म्हणजे तुम्ही पाच लाखाची फाईल टाकली होती आणि तुम्हाला अ, पंचवीस लाखाचा विड्रॉल केला असं दाखवण्यात आलेलं आहे.
पाच लाखाचं माझं स्व अक्षराने ऍप्लिकेशन केलं होतं, त्यांनी पंचवीस लाखाचं लोन केलं गणेश बारंगुळे व्यवस्थापक यांनी आणि त्यांचा चुलत भाऊ अं, युवराज बारंगुळे यांनी. आणि त्याच्या सगळ्या गोष्टी, सगळ्या फाईल मेंटेन करणं, हे करणं बँकेच्या प्रशासनाचं काम होतं, त्यांनी ते केलं. मला याच्यात काय माहित नाही. एक वर्षानंतर मला कळालं की माझ्या नावावर पंचवीस लाख लोन केले म्हणून, एक वर्षानंतर.
मग तुम्ही अ, कर्ज फेडले का त्यांचं?
कर्ज फेडलं म्हणजे जे, अं, पोलीस प्रशासनाने एवढा त्यावेळेस माझे कुठलीही गोष्ट ऐकून न घेता मला माझे प्रेशर आणलं. ह्या लोकांनी सगळे हे सगळे पोलीस स्टेशनमध्ये यायचे आणि स्टाईलमध्ये फिरायचे. मी एका आरोपी सारखा जाऊन बस, फिर्यादी असून आरोपी सारखा जाऊन बसायचो. संध्याकाळी सहा वाजता बसायचो, दोन वाजता उठत सोडून द्यायचे मला. शेवटी माझं घर विकून मला ते बँक क्लिअर करायला लावली आणि म्हणले आम्ही तुमचं जे आहे ते सगळं अं, पोलीस प्रशासन म्हणून दोन महिन्यात तुमचं क्लिअर मिटून देऊ. आणि दोन महिन्याची वेळ आली तेव्हा म्हणले तुमचा तपास वर्ग तिकडे करण्यात आलाय एस पी ऑफिसला. म्हणजे सरळ सरळ बँकेने तर सोडा, पण प्रशासनाने सुद्धा माझी फसवणूक केली.
तुमची काय मागणी आहे आता? नेमकं काय तुमची मागणी?
मागणी एकच आहे, माझ्यासारख्या सामान्य गरीब माणसाला न्याय मिळावा. माझी जे मी म्हणतोय म्हणून नाही, जे गव्हर्नमेंट प्रशासनाचे रिपोर्ट आहेत, पोलीस प्रशासन, बार्शी पोलीस स्टेशन आणि सहकार विभाग यांचे जे रिपोर्ट आहेत, अहवाल आहेत, त्याच्यानुसार बँक प्रशासनावरती कारवाई. जे जे माझ्या लोन प्रकरणामध्ये दोषी आहेत व्यक्तीस माझा कुणाशी दुश्मनी नाही, दो- हे नाही किंवा माझा कुणा आरोप पण नाही. आणि राहिली ते बँक इलेक्शन, हे आपण सामान्य दहा रुपयाच्या रुपयासाठी उष्टे प्लेटा धुणारा माणूस मी, मी कशाला त्यांची बरोबरी करायला बसू?
सामान्य घरातला सामान्य कष्ट करून खाणारा माणूस आहे. प्रशासनाच्या अहवालानुसारच कारवाई व्हावी. बँकेचे जेवढे जेवढे अं, कर्मचारी वर्ग कोण असतील ते सपोज माझ्या फाईलवर ज्यांचे जे सह्या आहेत, ज्यांचे अहवाल आहेत, ज्यांनी अ, अफरातफर केली, सगळ्यांवरती सहकार खाते ऍक्टनुसार कारवाई व्हावी, एवढं म्हणणं आहे. हात जोडून विनंती.
तुम्ही पाच लाखासाठी फाईल केली होती, परंतु पंचवीस लाख रुपये तुम्हाला देण्यात आले. तुम्ही सर लोन लोन उचललंय किंवा असं काय त्यांच्याकडून तो- तुम्हाला दाखवण्यात आलंय का? तुम्ही पंचवीस लाख रुपये वापरले तसं काय तुमच्या अकाउंटला ट्रान्झॅक्शन वगैरे झालंय का?
पाच लाख रुपयाचं लोन होतं, त्याच्यामध्ये मी मला ज्यावेळेस सांगितलं की तुम्हाला पाच लाख रुपये लोन मंजूर केलेलं आहे, पाच लाखाच्या नंतर मी अडीच लाख रुपये काढले. पण वन टाइम गणेश बारंगुळे यांनी पहिल्या दिवशी दहा लाख रुपये काढले बँक लोकांनी. ज्यांनी दहा लाख रुपये काढले तोच सगळ्या मास्टर माइंड फ्रॉड आहे. मोडस ऑपरेंडी म्हणतात तसा हा प्रकार आहे. सगळ्यांनी संगनमत मिळून पैसे काढलेले ते.
ते दहा लाख रुपये जे काढले ते कसे काढलेत नेमके?
मॉर्गेज सिक्युरिटी चेक दिले, त्यांनी विड्रॉल केली. मला एक मेसेज नाही किंवा काय नाही काय नाही. मग सिक्युरिटी चेक तुम्ही कशासाठी मॉर्गेज सिक्युरिटी चेक म्हणून जे घ्या तुम्ही घेता, सिक्युरिटी म्हणजे एखाद्या माणसानं जर लोन भरणार तुम्ही एकशे अडतीस करू शकता, बँक तुम्ही कर्ज बुडवलं तुम्ही कारवाई करू शकता. ते सोडून ह्यांनी पहिले विड्रॉल केली चेक, ज्या माणसाने दहा लाख रुपये काढले. आणि हाच माझा आरोप होता बँक पोलीस प्रशासनाला, त्यांच्यावर म्हणजे म्हणणं होतं, ज्यांनी हे माझं स्टेटमेंट आहे ना, हे कधी मिळालं मला दीड वर्षानंतर मिळालं साहेब. ज्यावेळेस मी आत्मदहन केलं त्यावेळेस एस पी साहेबांनी सांगितले इथल्या पोलीस स्टेशनला यांना पेपर द्या उद्याची उद्या, त्यावेळेस दुसऱ्या दिवशी मला पेपर दिले. म्हणजे दीड वर्ष माझा बँकेचं मला पासबुक सोडलं, त्याचे प्रिंट सुद्धा करून दिले नाही ह्या लोकांनी, कारण मी त्यांच्याकडे कामाला होतो, विश्वासाने केलं सगळं. गणेश बारंगुळे आणि युवराज बारंगुळे यांच्या हॉटेलवरती मी सेंटरवरती कुक म्हणून काम करत होतो चार वर्षापासून. विश्वासाने केलं, विश्वासाने गैरफायदा, विश्वासाने माझा गळा कापला.
तुमच्याकडे तुमचा अर्ज आहे का? पाच लाखाची अं, जी तुम्ही मागणी केली होती त्याचा अर्ज तुमच्याकडे आहे का?
हो, ऍक्च्युअली अवेलेबल माझ्याकडे नाही, पण माझ्याकडे घरी आहे, मी तुम्हाला उद्या दाखवू शकतो.
पाहिलं की अं, पाच लाखाची मागणी केली आहे यांनी अं, शिवशक्ती बँके बँकेकडे, परंतु पंचवीस लाखाचा लोन दिला आहे आणि विड्रॉल केला आहे असं दाखवण्यात आलेलं आहे यांच्याकडे. पण यांचं म्हणणं आहे की यांनी पाच लाख रुपयाचेच लोन घेतलेलं आहे आणि पाच लाख रुपयांनी अं, घर विकून ते भरले देखील आहेत. तर या संदर्भात त्यांना न्याय मिळावा असं त्यांच्यासाठी या या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी बसलेले आहेत. तर त्यांना न्याय मिळण्यासाठी त्यांनी बऱ्याच ठिकाणी अर्ज देखील केले आहेत. आत्मदहनाचं देखील अ, त- कलेक्टरच्या ऑफिसच्या समोर त्यांनी केलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही. Cameraman Sami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.